हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आज आपण बघणार आहे जर कमी कपडा असेल तर पेपर पॅटर्न तयार करून ब्लाऊज कसे कटिंग करायचे आहे. तर हे बघा, मापाचा ब्लाऊज आहे इथे. तर आपल्याला नेहमीप्रमाणे ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे. तर इथे उंची 13 इंच आहे आणि छातीचा चौथा भाग इथे 8.75 इंच आहे. मागील गळ्याची जी तयार पट्टी आहे इथे 3 इंच आहे. समोरील गळ्याचे माप इथे 6 इंच आहे. तर या मापावरून आपण ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर हा मी पहिले फ्रंट पार्ट कटिंग करत आहे. आपल्याला जर पेपर पॅटर्न तयार करायचे आहे तर पहिले आपल्याला समोरचा भाग कटिंग करायचा आहे. तर बघा, इथे पेपर घेतला आहे, उंचीचे माप टाकले आहे 14 इंच. शोल्डर इथे मी 5.5 इंच घेतले आहे. आर्मोल इथे मी 6 इंच घेतले आहे. बघा, छातीचा चौथा भाग इथे 8.75 इंच टाकत आहे आणि 1.5 इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी. आता बघा, समोरील आर्मोलसाठी इथे 1.25 इंचावर गोलाई दिला आहे या पद्धतीने बघा. आणि या पद्धतीने आपला आर्मोलचा शेप तयार करून घेतला आहे. इथे गळा रुंदी 2.5 इंच घेतली आहे बघा. आता समोरील गळ्याची जी उंची आहे ती 6 इंच आहे, तर इथे 6.5 इंचावर मार्किंग केलं आहे. खालच्या साईडला 0.25 इंच एक्स्ट्रा घेतला आहे, म्हणजे 2.75 इंच घेतला आहे रुंदीमध्ये आणि गळ्याचा गोल शेप देऊन घेतला आहे. आता खालच्या बाजूने आपल्याला 1 इंच वर घ्यायचं आहे कटोरीचं मार्किंग करण्यासाठी. तर आता त्या अगोदर आपण इथे जे कमरचे साईज आहे ते मोजून घेऊया. तर हे बघा, या पद्धतीने कमर आपल्याला मोजून घ्यायची आहे पूर्ण राऊंड. तर इथे 32 आणि वरी अर्धा इंच म्हणजे 32.5 इंच येत आहे. तर 32.5 इंच म्हणजे इथे त्याचा चौथा भाग घ्यायचा आपल्याला 8 इंच आणि 1 लाईन शिल्लक आणि 1.5 इंच शिलाईसाठी घ्यायचा आहे आपल्याला. तर या पद्धतीने तयार करायचं आहे आपल्याला. आता क्रॉसपट्टी तयार त्यांची 2 इंचाची आहे आणि फिटिंगच्या साईडला 1.5 इंचाची आहे. तर आपण इथे अर्धा इंच वाढवून घेतला आहे आणि या पद्धतीने क्रॉसपट्टी तयार केलेली आहे. तर आर्मोलच्या साईडला 2.5 इंचावर माप टाकायचं आहे आपल्याला कटोरीसाठी आणि कटोरी मोजून घ्यायची आहे आपली किती आहे. तर हे बघा, इथे 5.5 इंच कटोरीचे माप आहे. तर या पद्धतीने 5.5 इंचावर मार्किंग करायचे आहे आणि कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता जसं मार्किंग केलं आहे तसंच इथे कट करून घ्यायचं आहे.
आता बघा इथे सर्व पार्ट कटिंग केले आहे मी. आता आपल्याला कटोरी दुसऱ्या पेपरवर वाढवून घ्यायची आहे. तर आपल्या साईडने मार्जिन एक्स्ट्राचं ठेवून आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे कटोरी. आणि जसं आहे तसंच पहिले आपल्याला कटोरी आखून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने जसं आहे तसंच पहिले मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर साईडने आपल्याला आय हुकाच्या साईडला 1 इंच आणि फिटिंगच्या साईडला 1.25 इंच वाढवून घ्यायचं आहे. दोन्हीचं सेंटर काढून इथे आपल्याला खालच्या साईडला 1.25 इंचावर वाढवून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपले कटोरीचा शेप तयार करून घ्यायचा आहे. आता इथे दोन्ही साईडला पाव पाव इंच वाढवून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने आपले कटोरी तयार होते बघा. आता जसं मार्किंग आहे तसंच इथे मी कट करून घेत आहे. तर हे बघा आपले आता हे पेपर पॅटर्न तयार झालेले आहे. तर हे फक्त समोरच्या भागासाठीच तयार केले आहे मी. मागचा भाग डायरेक्ट आपल्याला कपड्यावरच कटिंग करायचा आहे, कारण त्यामध्ये आपल्याला कुठे वाढवून वगैरे घ्यायचं काम नाही. तर तो आपण डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करणार आहे. तर हे बघा अस्तरचा कपडा आहे इथे, हे अस्तरचं ब्लाऊज कटिंग करत आहे मी. तर उंची इथे 14 इंच टाकायची, जे समोरच्या भागासाठी आपण मार्किंग केले होते सेम मार्किंग करून घ्यायचं आहे. शोल्डर 5.5 इंच हे बघा, आर्महोल इथे 6 इंच. फक्त पाठीमागच्या भागात आता काय बदल करायचे बघा, डीप नेक आहे तर इथे जे 8.75 इंच घेतलं होतं समोरच्या भागात, तर इथे 8.5 इंचच घ्यायचं आहे आपल्याला, पाव इंच कमी करून घ्यायचं आहे. आणि जे आर्महोलच्या साईडला आपल्याला अर्धा इंच क्रॉसमध्ये न्यायचं आहे आणि क्रॉस नेऊन अर्धा इंच आपल्याला 1.25 इंचावरच मागच्या आर्महोलसाठी सुद्धा गोलाई द्यायची आहे या पद्धतीने. आता कमरेचा सेम भाग टाकायचा आहे इथे 8 इंच आणि वरी एक लाईन एक्स्ट्रा. आता शिलाईसाठी जेवढं आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन आहे तेवढं आपल्याला घ्यायचं आहे. 1 इंच शिलाई टक्ससाठी घ्यायचं आहे अधिक. तर आता गळा रुंदी इथे 2.5 इंचच ठेवायची आहे आपल्याला. आणि आता हे बघा पाठीमागच्या गळ्याची जी तयार पट्टी होती ती आपल्याला इथे 3 इंच हवी आहे, तर इथे 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे खालच्या साईडने आणि आपला गळा तयार करून घ्यायचा आहे या पद्धतीने. बघा गळ्याचा बॉक्स तयार केला आणि इथे गळ्याचा शेप देऊन घेतला आहे. आता जसं मार्किंग केलं आहे तसंच इथे कट करून घ्यायचं आहे.
आणि आता जे आपण पेपर पॅटर्न बनवले आहे समोरच्या भागाचे ते आपल्याला इथे व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे ॲडजस्ट करून, आणि बरोबर आपल्याला ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे, पहिले मार्किंग करून घ्यायचं आहे. ते बघा आता हे आपला समोरचा भाग आहे, तर इथे या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आपल्याला, मार्किंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित, कमी जास्त झालं नाही पाहिजे, आपलं व्यवस्थित बरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे जसं आहे तसंच. आणि इथे कट करून घ्यायचं आहे. आता हे बघा समोरचा भाग हा कट झाला आहे आपला. आता आपल्याला लगेच इथे या पद्धतीने जो साईडचा भाग आहे तिथे आपल्याला क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंच खालच्या साईडने वाढवून घ्यायचं आहे, कारण की हा अस्तरचा ब्लाऊज आहे. तर अस्तरच्या ब्लाऊजमध्ये आपल्याला अस्तर जोडण्यासाठी अर्धा इंच एक्स्ट्राचं लागणार आहे. तर इथे खालच्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे फक्त क्रॉसपट्टीमध्ये, बाकी कशामध्ये आपल्याला वाढवून घ्यायचं नाही आहे. जसे पार्ट तयार आहेत तसंच आपल्याला कटिंग करायचं आहे. तर आता इथे बघा आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. तर बाहीची उंची इथे 9.5 इंच आहे. तर आपल्याला बाहीची जी लांबी आहे त्या पद्धतीनेच कपडा फोल्ड करायचा आहे व्यवस्थित. तर हे बघा बाहीच्या घडीसाठी मी इथे 8.75 इंच घेत आहे, जे की छातीचा चौथा भाग आहे. आणि जी बाहीची लांबी आहे 9.5 आहे, तर मी इथे अर्धाच इंच जास्त घेत आहे. तर 10 इंचावर मार्किंग करत आहे. आता बाहीसाठी इथे कॅप हाईट मी 3.5 इंच टाकले आहे आणि खालच्या साईडला 1.5 इंच आतमध्ये घेऊन वरच्या साईडला 2 मध्ये खाली घेऊन या पद्धतीने बाहीचा शेप देऊन घेतला आहे इथे बघा. आता आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे किती आहे तर हे बघा इथे दंडघेर 5 इंच येत आहे तयार ब्लाऊजचा. तर 5 इंच मार्किंग करायचे आहे आणि पूर्ण ब्लाऊजमध्ये आपण 1.5 इंच वाढवून घेतला आहे शिलाईसाठी, तर इथे पण आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे. आता जसं मार्किंग केलं आहे तसंच इथे कट करायचं आहे. आता इथे बघा असं आपल्याला 2 भाग मागे ओढून घ्यायचे आहे. इथे या भागाला थोडंसं कमी पडत आहे, म्हणजे इथे कट आहे, तर आपण या पद्धतीने समोरच्या भागासाठी इथे कट करून घेणार आहे. इथे मार्किंग करून ठेवायचं आपल्याला, हा समोरचा भाग आहे म्हणून. आता बरोबर मधातून फोल्ड करायचा आणि सेंटरला कट मारून द्यायचा, आपल्याला बाही जोडायला सोपं जाईल. आता हा जो कपडा आहे, आता एवढाच कपडा वाचलेला आहे आपल्याकडं, तर याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित कटोरी ठेवून घ्यायची आहे.
आणि बरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे एकदम बरोबर आली आहे, म्हणजे जास्त नाही झालं आणि कमी नाही पडलं कुठे. तर या पद्धतीने आपल्याला हे मार्किंग केलं आहे तिथे कट करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने तुम्ही कमी कपड्यावर सुद्धा असं पॅटर्न तयार करून ब्लाऊज कटिंग करू शकता. तर आता हा अस्तरचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे साईडने कमरपट्टी असते त्याच्यासाठी आपल्याला लावायला लागणार कमरपट्टी. तर याच्यामध्ये आपल्याला कमरपट्टी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, आपण इथे पूर्ण ब्लाऊज कटिंग करून घेतले आहे अस्तर. तर आपल्याला जो आता मेन कपडा आहे ब्लाऊजचा तो घ्यायचा आहे आणि व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता इथे या कपड्याचे खूप धागे निघत आहेत आणि याच्यावर या टाईपचं असं वर्क दिलेलं आहे. वर्क म्हणजे हे डिझाईन आहे. तर त्यांना ही डिझाईन नको आहे, कारण की याच्यावरचा खूपच छोटा गळा आहे, त्यांना गळा मोठा हवा आहे. तर जे आपण अस्तरचे पार्ट तयार केले होते ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे आणि आपल्याला त्या पद्धतीने कट करायचे आहे. आता जे समोरचा इथे बघा गळ्याचं जे डिझाईन येत आहे ते इथे कट होणार आहे. फक्त जे कमरपट्टीच्या साईडला डिझाईन आहे ती येणार आहे बॉर्डर, बाकीचं हे कटिंगमध्ये जाणार आहे. आणि मधात जे काही छोटे छोटे डॉट आहेत ते येतील. बाकीचा जे गळ्याचा शेप आहे तो इथे कट होणार आहे. तर असाच आता इथे व्यवस्थित कपडा सेट करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथे समोरचा भाग जे आपण कट केले होते ते इथे ठेवून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित आपल्याला कपडा ठेवून घ्यायचा आहे बरोबर आणि इथे कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता आपल्याला समोरचे जे कटोरीचा भाग आहे आणि क्रॉसपट्टीचा आहे तर तो या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर खालचा वरचा जो कपडा आहे ते व्यवस्थित बघून घ्यायचा आहे आपल्याला, कमी जास्त झालं नाही पाहिजे. आणि या पद्धतीने भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आता हे बघा, इथे बाहीचं आपल्याला पार्ट जे आहे ते इथे ठेवून घ्यायचं आहे बरोबर आणि कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, बाही इथे किती छोटी आलेली आहे आणि त्यांची बाहीची उंची खूप मोठी आहे, म्हणजे 9.5 इंच आहे. तर हे बघा, एवढा भाग वरही जाता एक्स्ट्राचा, तर आपल्याला त्यांचे जे तयार बाही आहे तेवढीच ठेवून घ्यायची आहे. खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच खाली घ्यायचं आहे बॉर्डरच्या शिलाईसाठी आणि या पद्धतीने इथे बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे बाहीची कटिंग आपली झालेलीच आहे. तर इथे सर्व ब्लाऊज बघा या पद्धतीने मी कट केले आहे. आता जे एक्स्ट्राचा वाचला आहे कपडा त्याच्यामध्ये आपण पायपिंगसाठी पट्ट्या आणि बाकीचं जे बी काय आपल्याला आयहुक पट्टी वगैरे लागणार आहे ते याच्यामधून काढणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.